गौरी गणपतीचा उत्सव महिलांमध्ये, पुरुषांमध्ये, युवकांमध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अशा पद्धतीचे सण साजरे करण्याची प्रथा आहे. याच पद्धतीनं आपल्या मोहोळ मतदारसंघामध्ये आपल्या पहिली जी परिक्रमा झाली, वंदन परिक्रमा, त्याच्यानंतर मातृशक्ती वंदन हिरकणी महोत्सव दोन हजार चोवीस असा आम्ही उपक्रम राबवतोय. त्याच्यामध्ये जिल्हा परिषद गटनिहाय किंवा मोठ्या मोठ्या ताल गावांमध्ये, ज्या गावामध्ये बाजार भरला जातोय आणि पंचक्रोशीतील सर्व सामान्य जनता तिथे येऊन बाजार वगैरे करतात, या गावाच्या ठिकाणी आम्ही महिलांना साड्या वाटपाचा कार्यक्रम घेतोय. याच्यामध्ये साडी भावाची भेट स्नेहाची हा उपक्रम आहे. मी सर्व मोहोळ तालुक्यातील किंवा उत्तर सोलापूर असेल, पंढरपूर असेल, या सर्व तमाम महिलांना आवाहन करतो की आपण या भावाच्या दिलेल्या भेटीला आपण प्रतिसाद द्यावा, आपलंसं करावं व हे नातं अजून मजबूत कसं होईल यासाठी प्रयत्न करतोय मी. आपल्या आशीर्वादांची गरज आहे. एवढं मी ह्या उपक्रमातून वेगवेगळ्या यावली असेल, आष्टी असेल, पेनूर, नरखेड, पुळूस, मोहोळ शहर, बीबी दारफळ, वडाळा, कामती अशा नऊ ठिकाणी नऊ ठिकाणी अकरा सप्टेंबरपासून ते जवळपास सतरा सप्टेंबरपर्यंत हा कार्यक्रम, हा उपक्रम आम्ही राबवतोय. आणि आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की आपल्याला स्त्री शक्ती कशी असते, ताकद कशी असते याची जाणीव आहे देशातल्या सर्वच प्रस्थापितांना किंवा नेते मंडळीला किंवा प्रमुख व्यक्तींना. त्याच्यामुळे पन्नास टक्के आरक्षण मंजूर झाले, ही ताकद आहे, ही आपल्या पण तालुक्यातली दिसली पाहिजे, ही एक प्रांजळ भावना माझी आहे. म्हणून मी हा उपक्रम हाती घेतोय. तसंच ह्या वेगवेगळ्या साड्यांचं सुद्धा आम्ही अशा पद्धतीचं साड्या आहेत ज्याची बारकाईनं अभ्यास करून साडी देताना सुद्धा माय बहिणींना ती आपलीशी वाटावी, आपल्या अंगावरती साजेल अशी वाटावी, याचे बारकावे बघून, याचे किनार बघून, याच्या पदराचे डिझाईन बघून आम्ही हे सिलेक्शन केलेलं आहे. हळदी कुंकू तसंच हे साडी वाटप आम्ही करतोय. याला सर्वांनी आशीर्वाद द्यावा व महिलांनी प्रतिसाद द्यावा ही विनंती करतो.
तर आम्ही वाटप करतो, जशी मागणी येईल तसं हे कंटिन्यू ठेवत जाणार. पुढं नवरात्र महोत्सव असेल किंवा दिवाळी असेल, सणाचं निमित्त घेऊन आम्ही वारंवार भेटत राहू. भेट हीच असेल असं नाही, भेटीचं स्वरूप पण बदलू शकतं पुन्हा. आता हा साडी भावाची भेट स्नेहाचा उपक्रम आता गणपतीत आम्ही राबवतो.
म्हणजे मोहोळ विधानसभा बी आता लागणार आहे, त्या दृष्टिकोनात तुम्हाला ह्याचा फायदा होईल म्हणून.
मला वाटायचं नाही वाटायचं हा हेतू मी ठेवतच नाही आहे. माझं माझ्यावरती मोहोळ जनतेचे, पंढरपूर किंवा सो उत्तर सोलापूर यांचे उपकार आहेत. मी जेवढं करेल तेवढं हे कमीच असणार आहे. मला काय वाटेल म्हणून मी नाही करत आहे, माझं कर्तव्य आहे म्हणून मी करतोय.
अशा प्रकारचे उपक्रम <clears throat> याच्या पुढे पण असतील का?
असणारच आहेत. हे हे वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम वेगवेगळ्या स्तरावरती असतील, वेगवेगळ्या ठिकाणी असतील किंवा वेगवेगळे स्वरूप असतील त्याचे. काही शैक्षणिक पण असतील, काही उद्योजकांसाठी असतील, काही अपंगांसाठी पण असेल, काही म वैद्यकीय पण का उपक्रम असतील. वेगवेगळे उपक्रम ज्या त्यावेळेस आपल्याला सांगितलं जाईल आणि घेतले जातील.